मित्रांनो, आता आपण दर्शन घेऊन चाललो आहे परिक्रमा मार्गाने परिक्रमा करण्यासाठी. तर चला, जय अंबे. हे बघा, इधर काम चालू आहे. तर मित्रांनो, परिक्रमा मार्ग असा आहे का पूर्ण त्याच्यामध्ये 51 शक्तिपीठ मंदिर आहे. तर सर्व मंदिराची परिक्रमा होते, पाहू शकता तुम्ही. हे बघा, हे प्रयागराज में आहे. चला, दमादमाने सर्व परिक्रमा करून उद्या आपल्याला रामप्यारी पण जायचंय. तर जवळजवळ एक तास लागतो म्हणे परिक्रमा करण्यासाठी. तर बघू आता किती वेळ लागतोय. चला मग. हे बघा, सगळे भगवान माता राणींच्या व सर्व भोलेनाथांचे सर्व पेंटिंग आहे मित्रांनो, इथं पाहू शकता. तर मित्रांनो, आपण आज वर आलो होतो गब्बर शिखरावर माताचं दर्शन करण्यासाठी. तर पूर्ण गोल राऊंड आणून आपण 50व्या शक्तिपीठ, इथं पूर्ण 51 शक्तिपीठ आहेत. तर 50व्या शक्तिपीठपाशी आलेलो आहे आपण प्रदक्षिणा घालून पूर्ण. तर पाहू शकता, त्रिपुरा सुंदरी हे माताचं मंदिर आहे, 50वं शक्तिपीठ आणि 51वं शक्तिपीठ वर आहे पहाडावर. तर आता वरचं दर्शन करून आलोय. तर पूर्ण पूर्ण गोल चक्कर आणून आलेलो आहे आपण. पूर्ण मंदिर पहाडाला प्रदक्षिणा घातलेली आहे, मंदिर पाहिलेले आहेत व तुम्हाला आपण दाखवतो. तर मित्रांनो, आपण या साईडना वर गेलो होतो गब्बर पहाडावर. तर मित्रांनो, या साईडनं आपण आलेलो आहे, पूर्ण प्रदक्षिणा मारून आलेलो आहे. तर आपण या गेटपाशी आलेलो आहे. तर चला, आता तुम्हाला बाबांचं दर्शन देतो. बघा, तर जे 51 शक्तिपीठ आहेत, तर पूर्ण 50 शक्तिपीठ खाली पूर्ण मंदिर बनवलेले आहे आणि 51 शक्तिपीठ आपलं गब्बर माताचं मंदिर आहे. तर आपल्या आता पूर्ण गोल फेरी मारून आपण खाली आलेलो आहे. तर पाहू शकता, आता खाली आलेलो आहे. हे बघा, वर ज्याला शिड्या चढता येत नाही त्याला लिफ्टचा पण आहे. तर चला, पुढे व्हिडिओ शेअर करा.